आपण पाहत आहात Satyadarshan News.
मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार, राहुल गांधी विरोधी पक्षनेता होण्याबाबत विचार करणार. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भाजप प्रणित एन डी ए आघाडीला दोनशे ब्याण्णव जागांसह बहुमत मिळाले आहे. त्यामुळे देशातील राजकीय चित्र स्पष्ट झाले आहे. यानंतर आता नरेंद्र मोदी हे उद्या म्हणजेच रविवार रोजी सायंकाळी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. त्याआधी आज शनिवार रोजी दिल्लीत काँग्रेस कार्यकारिणी आणि पक्षाच्या सदस्य संसदीय समितीची बैठक पार पडली. या बैठकीत राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती पक्ष संघटनेचे प्रभारी सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी दिली आहे. ते म्हणाले की काँग्रेस पक्षाचे आता पुनरुज्जीवन सुरू झाले आहे. पक्ष हा काँग्रेस वर्किंग कमिटीचा आत्मा आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकारिणीने एकमताने राहुल गांधींना लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद स्वीकारण्याची विनंती केली आहे. संसदेत या मोहिमेचे नेतृत्व करण्यासाठी राहुल गांधी हे सर्वात योग्य व्यक्ती आहेत, असे के सी वेणुगोपाल यांनी सांगितले. दरम्यान काँग्रेस कार्यकारिणीने राहुल गांधी यांच्यासमोर ठेवलेल्या प्रस्तावावर राहुल गांधी यांनी आपण विचार करू असे म्हटल्याची माहिती समोर आले आली आहे. त्यामुळे राहुल गांधी विरोधी नेते पक्षनेतेपद स्वीकारणार का हे त्यांच्या होकारानंतरच स्पष्ट होणार आहे. जर असे झाल्यास राहुल गांधी हे अठराव्या लोकसभेत देशाच्या संसदेत विरोधी पक्षनेते पदासारखे महत्त्वाचे पद भूषविताना दिसतील. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या विजयानंतर एन डी ए संसदीय पक्षाचे नेते नरेंद्र मोदी रविवारी सायंकाळी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती द्रौ द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी त्यांना सरकार स्थापनेसाठी आमंत्रित केले आहे. या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखालील एन डी ए दोनशे त्र्याण्णव जागा जिंकल्या आहेत. यात एकट्या भाजपाच्या दोनशे चाळीस जागा आहेत. या शपथविधीसाठी बांगलादेश, श्रीलंका, मालदीव, भूतान, नेपाळ, मॉरिशस आणि सेशेल्सचे प्रमुख नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली आहे.